नमस्कार, मी ashish jadhao, Lokmat.comच्या आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्यासोबत लोकमत मुंबईचे संपादक, ज्येष्ठ राजकीय विश्लेषक अतुल कुलकर्णी सुद्धा आहेत. मुंबईचा जो सामना आहे, खास करून एकीकडे महायुती अर्थात भाजप आणि शिंदे सेना विरुद्ध ठाकरे बंधू, त्यामध्ये काँग्रेस त्यांच्याबरोबर जाते आहे की स्वतंत्र लढते आहे, हाही एक सस्पेन्स आहे. पण तुर्तास तरी आपण हे मानून चलू की काँग्रेस कदाचित स्वतंत्र लढेल. पण खरंच काँग्रेस त्या पोझिशनमध्ये आहे का स्वतंत्र लढून निवडणुकीवर काही परिणाम घडवून आणेल, तोही एक वेगळा विषय आहे. पण आजचा विषय हा आहे की मुंबई, ज्या मुंबईमध्ये 227 वॉर्ड आहेत, ज्या मुंबईमध्ये लोकसभा निवडणुकीचा निकाल हा महाविकास आघाडीच्या बाजूने झुकला होता, ज्या मुंबईमध्ये विधानसभा निवडणुकीचा निकाल हा महायुतीच्या बाजूने लागला होता, आता त्या मुंबईमध्ये महापालिकेसाठी निवडणूक होते. 227 वॉर्डांमध्ये एकल वॉर्ड पद्धत असल्यामुळे एक मतदार, एक मत आणि एक नगरसेवक निवडून येणार आहे, अशी ही मुंबई आहे. अतुल कुलकर्णी, स्वागत आहे तुमचं आतली बातमीमध्ये.
नमस्कार.
खूप उत्कंठा आहे की ठाकरे बंधू कधी युतीची घोषणा करतात, काय करतात, त्यांचं जागा वाटप निश्चित होतं का, आणि महत्वाचं म्हणजे खरंच राज ठाकरे प्रचाराची रणधुमाळी त्यांच्या मुलूक मैदान तोफेनं उडवतात का, हे सगळी उत्कंठा लागलेली आहे. तुमच्याकडे काय इनपुट्स आहेत?
अगदी बरोबर आहे. मुंबईची निवडणूक ही मराठी मतांची निवडणूक होईल, राज आणि उद्धव एकत्र येतील ही चर्चा सुरूच आहे. पण एक मला प्रबोधनकार ठाकरेंचं एक वाक्य आठवतं, ते नेहमी राज ठाकरे देखील अनेकदा ते खाजगीत कोट करतात. बाहेर जेव्हा शांत असतं तेव्हा आपण आवाज करायचा असतो आणि बाहेर जेव्हा आवाज असतो तेव्हा आपण शांत बसायचं असतं, असं राज ठाकरे नेहमी सांगतात. आता बाहेर काय गोंधळ चालू आहे बघतोय आपण सगळा, आणि दोन बंधू एकत्र येत आहेत, 20 वर्षानंतर दोघे एकत्र येत आहेत, एकत्र निवडणूक लढवणार आहेत. माझ्या माहितीप्रमाणे तर मुंबईतली ही दोघांनी एकत्र लढवली जाणारी ही पहिली निवडणूक असेल बाळासाहेबांच्या नंतरची. त्यामुळे निश्चितच हे दोघं कशा पद्धतीने मतदारांच्या समोर जातील आणि ते भावनिक अपील जर केलं तर शेवटी ठाकरे ब्रँड याच्यावरून बरीच चर्चा झालेली आहे. तर मला असं वाटतं की शेवटच्या टप्प्यात का होईना, जसं वातावरण तयार होईल, उमेदवार जाहीर होतील, त्यावेळी मात्र ही दोन ठाकरे बंधू विरुद्ध भाजप आणि शिंदे सेना अशी ही निवडणूक 100% होईल. कारण काँग्रेस स्वतःच्या अस्तित्वाची लढाई लढत आहे मुंबईमध्ये आणि शरद पवारांची राष्ट्रवादी मुंबईत असून नसल्यासारखी आहे, नावालाच आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं काही ठराविक मतदारसंघ सोडले, जिथे सना मलिक निवडून आल्यात, नवाब मलिक यांच्या कन्या, त्यांचा भाग सोडला तर, पण तिथे देखील मुस्लिम मुस्लिम अशीच लढाई होताना दिसेल आपल्याला. त्याच्यामुळे खरी लढाई ही दोन ठाकरे बंधू विरुद्ध भाजप आणि शिंदे सेना अशीच आपल्याला पाहायला मिळेल. आशिष.
अतुलजी, या निमित्तानं एक प्रश्न असाही आहे की ठाकरे बंधू शांतीत क्रांती करतायत असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. जे इनपुट्स मिळत आहेत की त्यांचं जागा वाटप निश्चित झालंय, कुठलीही कुरबुरी करायच्या नाहीत, आपले जे बिनीचे शिलेदार आहेत त्यांना आधी एकत्र बसवायचं आणि नंतर आपण दोघांनी मिळून युतीची घोषणा करायची, जागा वाटप सामंजस्याने करायचं, त्यामध्ये कुठले मतभेद नकोत. अशी वेळ ठाकरे बंधूंवर का आली?
नाही, आपण घटनाक्रम जर बघितला तर मराठीच्या मुद्द्यावरून दोन बंधू एकत्र आले. NSCIच्या डोम थिएटरमध्ये दोघांची जे मराठीच्या विषयावरून जाहीर एकत्रीकरणाची सभा झाली, त्या दिवसापासून आजपर्यंत दोघं पडद्याआड किती वेळा भेटले हे जर आपण काढलं तर ते किमान 8 ते 10 वेळा दोघं एकमेकांना भेटले. दोघांचे प्रतिनिधी एकमेकांना किती वेळा भेटले तर ते त्यापेक्षा जास्त वेळा भेटले. आता हे भेटतायत म्हणजे काय उगीच चहापानाच्या गप्पा करायला भेटत नाहीत किंवा तुझं काय चाललंय, माझं काय चाललंय, 20 वर्षानंतर आपण भेटलोय, मग ह्याचं काय झालं, त्याचं काय झालं, या अशा गप्पा मारायला ते भेटत नाहीये. निश्चितपणे त्यांचं सगळं ठरलेलं आहे, कोणी किती मतदारसंघ लढायचे, कुठं कोणाची ताकद आहे हे देखील त्यांचं जवळपास ठरलेलं आहे. जे नेते सांगतायत त्यांच्याकडचे की आमचं जागा वाटप आहे जवळपास आम्ही अंतिम करत आणलेले, ते वाट बघतायत भाजप काय करणार आणि शिंदे सेना कुठले वॉर्ड घेणार. आणि त्यासोबतच अजूनही संजय राऊत प्रयत्न करतायत की काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी सोबत यावी, म्हणजे मुस्लिम आणि दलित मतांचं विभाजन होणार नाही, आणि ते झालं तर मग उद्धव आणि राज दोघांनाही त्याची अडचण होऊ शकते. त्यामुळे प्रयत्न तेही चालू आहेत पडद्याआड. ते आले तर मग काँग्रेसला किती जागा द्यायच्या, त्यानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला किती जागा द्यायच्या, ही सगळी ते दोघं एकत्र आले तर काय आणि नाही आले तर काय, या दोन्ही पातळ्यांवर त्यांचं सगळी जी काही म्हणू आपण पूर्वतयारी <clears throat> कागदावर झालेली आहे आणि त्या दृष्टीने त्यांची चाचपणी झाली आहे. एक मुद्दा,
आपण दुसरा कॅम्प जर का बघितला भाजप आणि शिंदे सेनेचा, तर दोघांनी सांगितलं आम्ही युती करतोय आणि अजित पवारांना सांगितलंय की आम्ही तुमच्याविषयी नंतर विचार करू, तुम्ही जे काही 50 वॉर्ड मुस्लिम बहुल होतात किंवा जिथं मुस्लिम मतांचा प्रभाव पडतो तिकडे तुम्ही लढा, ते महायुतीच्या फायद्याचं आहे. पण भाजप नेमक्या किती जागा सोडू शकतो शिंदे सेनेला याचे वेगवेगळे आकडे येत आहेत आणि आता लेटेस्ट इनपुट आता आलेला आहे की जर का सन्मानजनक जागा मिळाल्या नाही तर वेळ प्रसंगी आम्ही वेगळा निर्णय घेऊ, असं सुद्धा फिलर्स हे पत्रकारांमार्फत शिंदे सेनेकडनं सोडले जात आहेत. नेमकं या गोटात काय चाललंय?
ही नोरा कुस्ती आहे सुरुवातीची. प्रत्येकजण दंड बैठका मी किती ताकदवर आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करताय आणि प्रत्येकाला परसेप्शन करून किती जागा मला पदरात पाडून घेता येईल याचा प्रयत्न बाहेर दाखवण्यासाठी, म्हणजे कार्यकर्त्यांना सांगताना बघा तुमच्यासाठी किती लढून आम्ही जागा मिळवल्यात, आता तुम्ही काही वाद घालू नका, आता तुम्ही लढा, हे सांगण्यासाठीच हे सगळं असतं. आतमध्ये त्यांचं जवळपास झालेलं आहे आणि हे नक्की आहे की भाजप कुठल्याही परिस्थितीमध्ये 160च्या खाली जागा घेणार नाही. 160 165 पर्यंत भाजप जागा घेईल मुंबईत 227 पैकी.
एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मुंबईमध्ये 60 पर्यंत जागा, फार फार तर 50 ते 60च्या मध्ये जागा मिळतील असं आजचं चित्र आहे. आणि मला वाटत नाही की एकनाथ शिंदे त्याच्यासाठी फार खळखळ करतील, कारण ठाण्यात देखील आता जर आजच आपण बातम्या बघितल्या तर ठाण्यातले प्रांताध्यक्ष आणि तिथले जे काही भाजपचे कोर संघाचे पदाधिकारी आहेत त्यांनी आत्ताच सुरू केलेलं आहे की शिंदेसोबत लढू नका, आपण स्वतंत्र लढलं पाहिजे, 50% तरी किमान आपल्याला मिळाले पाहिजे. हे प्रेशर टॅक्टिक्स आहेत सगळे. म्हणजे ठाण्यात तिकडे प्रेशर बिल्ड करायचं, मग मुंबई तिकडे जागा पदरात पाडून घ्यायच्या, हे. आणि याच्यात काही गैर नाहीये, कुठलाही राजकीय पक्ष असंच करतो, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, म्हणजे विलासराव देशमुख आणि RR Patil मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतानाही जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका व्हायच्या त्यावेळी देखील याच पद्धतीने दोघं कॅबिनेटमध्ये एकत्र बसून मीटिंग करायचे, निर्णय घ्यायचे राज्यासाठीचे, आणि संध्याकाळी वेगवेगळ्या मतदारसंघात जाऊन एकमेकांच्या विरोधात भाषणं करायचे. कारण त्यांना माहिती होतं की कार्यकर्त्यांना कसं झुलवत ठेवलं पाहिजे, कार्यकर्त्यांना कसं गुंतवून ठेवलं पाहिजे. भाजप आणि शिवसेना काही वेगळं करते अशातला भाग नाही, ते देखील त्याच पावलावर आहे. दाखवताना आता आपण बघितलं नगर परिषदेच्या किती भांडणं झाली टोकाची, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप झाले. जसं निवडणूक संपली तसं दुसऱ्या दिवशी नितेश राणे आणि रवींद्र चव्हाण एकत्र भेटले, आमच्यात कुठले वाद नाही म्हणाले. असं भांडतं देखील आलं पाहिजे, पण कार्यकर्त्यांना हे कळत नाही. कार्यकर्ता भावनेच्या जोरावर जातो, भावनेच्या भरात जातो. आता एकेका घरात म्हणजे राणेंचंच घर बघा ना, तिथे एक भाजपचा आहे की शिंदे सेनेचा आहे, अशी कितीतरी घर आहेत की एका घरात 4 जण आहेत आणि 4 वेगवेगळ्या पक्षात आहेत, एकत्र जेवण करतात आणि बाहेर जाऊन एकमेकांना बोलतात.
हो.
आता हे नवीन कल्चर सुरू झालंय राजकारणाचं, ते आपण टाळू शकत नाही. पण एवढे
अतुलजी, मुंबईचा जर का विचार केला तर 227 वॉर्डांमध्ये असे अनेक असे वॉर्ड आहेत की जे मराठी मतदार बहुल आहेत, काही मुस्लिम बहुल वॉर्ड आहेत. त्याच वेळी जर का मान्यताप्राप्त पक्ष आणि त्यांचे उमेदवार, म्हणजे आपण सरळ सरळ बोललो तर ठाकरे बंधू एकीकडे, दुसरीकडे महायुती आणि काँग्रेस जर का स्वतंत्र लढली तर ते तिसरे भिडू, असे 3 जण तर रिंगणात राहतीलच, प्लस बंडखोर मोठ्या प्रमाणात राहतील आणि बंडखोरीचा शाप आपल्यालाही होऊ नये यासाठी सर्वच पक्ष कदाचित उशिरा उमेदवारी त्यांची यादी जाहीर करतील असं सुद्धा मानलं जात आहे. तुम्ही 227 वॉर्डांचा विचार करता तेव्हा कसं चित्र बघता मुंबई महापालिकेचं?
अगदी महत्वाचा आणि कळीचा प्रश्न आहे आशिषा, की जे 227 वॉर्ड आहेत आपल्या मुंबईतले, त्यामध्ये मराठी बहुल म्हणजे मराठी मतदारांचं प्राबल्य असणारे वॉर्ड किती आहेत, तर 138 वॉर्ड हे मराठी मतदारांचं प्राबल्य असणारे आहे, 227 पैकी 138. आणि जर हे मराठी विषय जर पेटला आणि उद्धव राज एकत्र आले आणि त्यांनी जर तसं भावनिक आवाहन केलं आणि त्या पद्धतीची चर्चा सुरू झाली तर चित्र वेगळं होऊ शकतं. भाजपला आज अगदीच केक वॉक आहे का, तर तशी परिस्थिती नाही. मात्र उद्धव आणि राज कशा पद्धतीने निवडणूक लढवतील, त्यांच्याकडचे म्हणजे विशेषतः उद्धव ठाकरेकडचे किती नेते एकनाथ शिंदे आणि भाजपचं ऐकून उमेदवार देतील पडद्याआड चर्चा करून, त्याच्यावर देखील उद्धव ठाकरे राज ठाकरेचं यश अवलंबून आहे. पण भाजप फुंकून फुंकून पाऊल टाकतंय आणि अतिशय नियोजनबद्ध काम करतंय. मला एक गंमत दाखवायची अशी, आपल्याकडे एक पुस्तक आहे, हे 227 मतदारसंघाचं हे सगळं आहे. याच्यामध्ये किती तयारी केली असेल भाजपने हे लक्षात येतं. याच्यामध्ये मराठी मतदार किती आहेत, ख्रिश्चन मतदार किती आहेत, मुस्लिम मतदार किती आहेत, उत्तर भारतीय किती आहेत, इतकं डिटेल काम केलेलं आहे त्यांनी आणि त्याच्यामुळे फार व्यवस्थित प्लॅनिंग भाजपने केलेलं आहे त्यांच्या पातळीवर. पण तू जे मराठीचा मुद्दा उपस्थित केला, मी सांगतो त्याच्यावर 70 ते 85% मराठी मतदार असणारे किती वॉर्ड आहेत मुंबईमध्ये? 7 वॉर्ड आहेत. आणि 60 ते 70% पर्यंतचे 23 वॉर्ड आहेत. 50 ते 60% 23 वॉर्ड आहेत. 40 ते 50% म्हणजे 40 ते 50% मराठी मतदार असलेले 35 वॉर्ड आहेत. याची जर टोटल केली म्हणजे 50% ते 85% पर्यंत जवळपास 78 वॉर्ड आहेत. आता ह्याच्यात भाजपचे निवडून येत असतील, मराठी लोक त्यांनाही मतदान करत असतील. मराठी म्हणले की फक्त मनसे आणि शिवसेनेलाच करतील अशातला भाग नाही, सगळ्यांनाच करतील, काँग्रेसलाही करतील. पण मराठी या विषयावर हे जर राजकारण सुरू झालं तर निश्चितपणे या निवडणुकीमध्ये फरक पडू शकतो. मराठी मतं कोणाच्या बाजूने झुकतात हा महत्वाचा भाग आहे. आणि जसं तू मुस्लिम मतांचा मुद्दा उपस्थित केला,
मी मुस्लिम मतांवर येतोय.
हो हो,
एक उपप्रश्न मला विचारावा असं वाटतो तो हा की ठाकरे बंधू अनेक वर्षांनी म्हणजे 19 वर्षानंतर कदाचित ते एकत्र येतील. नुसतीच त्यांची निवडणूक पूर्व युतीच होत नाहीये, तर त्यांचे उमेदवार सुद्धा ठाकरेंचे उमेदवार म्हणून कदाचित निवडणूक लढवतील. अशा वेळेस ठाकरे बंधू मराठी मतं एकगठ्ठा आपल्याकडे वळवू शकतात का? एक. आणि दुसरा प्रश्न म्हणजे मुंबईतला जो मराठी मतदार आहे तो ठाकरे बंधूंकडे बघून मतदान केंद्रापर्यंत स्वतः उर्मी घेऊन येईल का? ती किमया हे दोन भाऊ करू शकतात का? म्हणजे भावनिक आवाहन करून किंवा काय?
अगदी बरोबर आहे. एक म्हणजे आठवण म्हणून सांगतो, पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते, बाळासाहेब ठाकरे हयात होते तेव्हा, आणि तेव्हा कॉर्पोरेशनच्या इलेक्शन झाल्या होत्या आणि त्या निवडणुकीमध्ये आपल्याच ऑफिसमध्ये पृथ्वीराज चव्हाण असं म्हणाले होते की आता बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना राहिली नाही, आता तो जोश, ती तडफ शिवसेनेत राहिलेली नाही. आणि ती मुलाखत खूप गाजली, खूप चर्चा झाली त्या विधानाची आणि त्याचा परिणाम असा झाला की शिवसैनिकांनी वडापाव स्वतःच्या पैशाने खर्च खाऊन निवडणुकीत हिरिरीने भाग घेतला आणि महापौर भाजपचा, उद्धव सेनेचा म्हणजे तेव्हाच्या शिवसेनेचा बसवला. शिवसेनेचं केडर जे आहे ते कार्यकर्ता जो आहे तो आजही मोठ्या प्रमाणावर उद्धव ठाकरेंच्या सोबत आहे.
मनसेचे कार्यकर्ते किती आहेत किती नाही, त्यांचे नगरसेवक नाहीत त्याच्यामुळे काही सांगता येणार नाही. त्यांचे 7 नगरसेवक होते, त्याच्यातले 6 नगरसेवक त्यावेळी उद्धव ठाकरेंकडे गेले, एक नगरसेवक उरला तो शिंदे सेनेत गेला. आता ठीक आहे, मागे काय घडलं जाऊ देत, पण दोघं एकत्र आलेले आहेत. पण हे नक्की आहे की दोघं मिळून एकत्र जर गेले आणि मराठी मतांना साथ घातली तर 100% याच्यात परिणाम होऊ शकतो. पण हा धोका लक्षात घेऊनच तू बघत असशील तर सातत्याने भाजपकडून मराठी कोणा, मराठी म्हणजे काय, यांचा ब्रँड म्हणजे घराणेशाहीलाच तुम्हाला मतदान करायचंय का, दोन ठाकरे म्हणजेच मुंबई आहे का, हे अशा पद्धतीची विधानं सुरू झाली. मराठीचा मुद्दा सातत्याने भाजपकडून सुद्धा का काढला जातोय, कारण आज मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावर मराठी मतदार आहे आणि 138 वॉर्ड, 227 पैकी 138 वॉर्डामध्ये मराठी बहुल मतदार आहेत. त्याच्यामुळे ऑब्व्हियस आहे की त्यांनी मराठीचा उल्लेख करणं आणि ज्या ठिकाणी मराठी कमी असतील त्या ठिकाणी बाकीचे जे लोक आहेत ते काही राजच्या प्रभावाखाली येतील का, काही उद्धवच्या प्रभावाखाली येतील का. आणि या सगळ्या ह्याच्यात भाजपनी आणि शिंदे सेनेनी इतक्या लोकांना घेऊन ठेवलंय स्वतःकडे, त्यांना जर ते तिकीट देऊ शकले नाहीत तर ती नाराजांची फळी काय करेल. बंडखोरीचा विषय तू काढला, पण बंडखोरी करण्यापेक्षाही हे नाराज उमेदवार, ज्यांना उमेदवारी मिळाली नाही असे नाराज लोक हे कोणाच्या बाजूने काम करतील, कोणाच्या विरोधात काम करतील, हे फार गुंतागुंतीचं आणि फार ट्रिकी होणार आहे.
यामध्ये आणखीन एक विषय असा आहे की एकीकडे जर का मराठी मतं एकगठ्ठा ठाकरे बंधूंकडे जाण्याची शक्यता असेल तर त्यांच्या विरोधात बिगर मराठी मतांचं कन्सॉलिडेशन भाजप करू शकतं का? त्या पोझिशनमध्ये मुंबईत भाजप असेल का?
भाजपची ती यंत्रणा मोठी आहे, भाजपची संघाची यंत्रणा खूप मोठी आहे. उत्तर भारतीय मतदार भाजपसोबत आहे. आता बिहारच्या निकालातही आपण बघितलं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे विरोधकांनी ज्या पद्धतीने आम्ही विरोधक आहोत हे दाखवून द्यायला पाहिजे, ते दाखवण्यात विरोधक पूर्णपणे सपशेल फेल गेलेले आहेत. आठवत असेल देवेंद्र फडणवीसांनी जेव्हा अजित पवारांच्या विरोधात गाडीभर पुरावे आहेत म्हणून राज्यभर आंदोलन केलं संभाजीनगरला, तेव्हा त्यांनी गाडीभर पुरावे आहेत असं दाखवलं, इरिगेशन 70,000 कोटीचा घोटाळा आहे सांगितलं, महागाई, गॅसचे सिलेंडर खांद्यावर घेऊन म्हणजे पुठ्ठ्याचे सिलेंडर बनवले ते खांद्यावर घेऊन लोक रस्त्यावर उतरले. किरीट सोमय्याचं बघतो ते मोठा हातोडा घेऊन त्यात फिरतात सगळीकडे. वातावरण निर्मिती करणं जे असतं त्या वातावरण निर्मिती करण्यामध्ये विरोधक पूर्णपणे फेल गेलेले आहेत. काँग्रेसला धारावीशिवाय दुसरा विषय दिसत नाही. वर्षा गायकवाड तिथून येतात, त्या धारावीचाच मुद्दा का म्हणतात पूर्णपणे वेगळ्या चर्चेचा विषय आहे. पण ज्या पद्धतीने विरोधकांनी रस्त्यावर उतरायला पाहिजे होतं. मुंबई बंद करायची ठरवली तर देशभर बातमी होते त्याची. मुंबई एक तास जरी बंद पडली एखाद्या आंदोलनामुळे तर ती देशाची नाही जगाची बातमी होऊ शकते. असं ह्या 4 वर्षात 3 वर्षात असं काही घडलं का की मुंबई बंद पाडली विरोधकांनी, मुंबईत आंदोलन मोठ्या प्रमाणावर यशस्वी झालं, असं काहीही झालेलं नाही. आणि त्या उलट भाजपने जर आपण बघितलं तर सातत्याने काही ना काहीतरी नवीन नवीन गोष्टी करणं, नवीन नवीन घोषणा करणं हे सातत्याने सुरू ठेवलेलं आहे. त्याचवेळी राजकीय आरोप प्रत्यारोप करणंही सुरू ठेवलेलं आहे. जे शिस्तबद्ध काम केलं पाहिजे, एकानी आरोपच करायचे. नितेश राणे काय बोलतात आपण बघतो, मंत्री असलेले ते कशा पद्धतीने आरोप प्रत्यारोप करतात, ते हिंदुत्व हिंदुत्व बोलत राहतात. देवेंद्र फडणवीस कायम विकासाचे मुद्दे मांडतात, आशिष शेलार कायम उद्धव ठाकरेंना ठोकण्याचं काम करतात. हे जे प्रत्येकाच्या भूमिका भाजप ठरवून देतं तसं नियोजनबद्ध प्रचार आणि प्रसार ह्या उद्धव ठाकरे असेल, राज ठाकरे असतील किंवा काँग्रेस कोणाकडूनही होताना दिसत नाही आणि त्याचा निश्चितपणे परिणाम होणार आणि त्याचा फायदा भाजपला मिळेल. आता तो मिळाला की आपण म्हणू की मतदार याद्यात घोळ झाला, मतदार याद्यात बोगस मतदान केलं, ते म्हणायला एक कारण झालं. पण आपण काय करतो, जेव्हा एक बोट दाखवतो चार बोट आपल्याकडे असतात. विरोधकांनी सांगितलं पाहिजे की आम्ही काय केलं मुंबईसाठी, कुणी बोलत नाही ते.
अगदी बरोबर आहे. म्हणजे हाच एक विषय आहे की आता निवडणूक जाहीर होऊन इतके दिवस झाले, पण विरोधकांनी जो टेम्पो उचलून धरायला पाहिजे होता तसं काहीसं दिसत नाही.
एक्झॅक्टली, अगदी बरोबर. नाही नाही केलेलं नाही टेम्पो तसा, बिलकुलच टेम्पो उचलून धरलेला दिसत नाही.
हा.
आणि शेवटी बघ असं आहे ना की फक्त 65% मराठी मतदार आहे म्हणायचं म्हणजे एकूण मतदानाच्या 65% मराठी मतदार आहे. अरे पण तुम्ही त्यांच्यासाठी काय केलं? कोणते आत्ता परवा आदित्य ठाकरेंनी NSCI मध्ये आपण काय केलंय 25 वर्षाचं हे सगळं दाखवलं, एक पुस्तिका काढली. पण हे आता निवडणुकीच्या तोंडावर झालं, हे सातत्याने करायला पाहिजे होतं. आणि लोकांचे आज मुंबई सगळ्या ठिकाणी खोदून ठेवलेली आहे. ठीक आहे, विकास कामं होत आहेत, रस्ते होत आहेत, मेट्रो होत आहेत, हे सगळं मान्य आहे. पण ज्या पद्धतीने मुंबई सगळी खोदून ठेवलेली आहे, मुंबईची ॲव्हरेज स्पीड तुमच्याजवळ मर्सिडीज असू दे, पोर्शे असू दे किंवा साधी छोटी कार असू दे, 10 ते 15 किलोमीटर प्रति आवर ही मुंबईची स्पीड आहे गाड्यांची. अशाने कशी मुंबई वेगवान होईल त्याच्याबद्दल कोणी बोलत नाही. फुटपाथ सगळे फेरीवाल्यांनी ऑक्युपाय करून टाकलेले आहेत, फुटपाथ बद्दल कोणी बोलत नाही. मध्यंतरी एक बस 10-20 प्रवाशांना चिरडून गेली, लोक मेले त्याच्यात. लोक रस्त्यावरून का चालत होते? फुटपाथवर जागा नव्हती म्हणून रस्त्यावरून चालत होते. हे विषय ज्या पोटतिडकीने मांडायला पाहिजे होते ते कोणीही आजपर्यंत मांडलेले नाहीत. कितीतरी विषय आहेत, मुंबईतल्या शाळांचा विषय असेल, महागाईचा विषय असेल, स्वच्छतेचा विषय असेल, ह्या निवडणुका वॉटर मीटर गटर ह्या गोष्टीभोवती फिरतात. पण हे विषयच जर तुम्ही आणणार नसाल तर मग हिंदुत्व आहे, जातीवाद आहे, मराठा मुस्लिम हे सगळे मुद्दे येतील आणि मग वॉटर गटर मीटर ज्याच्यासाठी ही निवडणूक आहे त्याच्यावर कोणीच काही बोलणार नाही. आपण सांगू की आम्ही तुम्हाला विमानतळ दिलंय, इंटरनॅशनल एअरपोर्ट दिलंय.
म्हणजे निवडणुकीत मुंबईचे विषय दिसत नाहीत, मुंबईचे मुद्दे दिसत नाहीत.
आजपर्यंत तरी आलेले नाहीत. एक प्रयत्न आदित्य ठाकरेंनी केला, त्यांनी एक मेळावा घेतला, काय काय काम केलंय हे दाखवलं.
हो.
ही सुरुवात आहे. मुळात ही निवडणूक विरोधकांनी सरकारला म्हणजे सत्ताधारी पक्षाला जाणीवपूर्वक विकासाच्या मुद्द्यावर आणली पाहिजे, तर सरकारला मग तुम्हाला जाब विचारता येईल, तुम्हाला प्रश्न विचारता येतील. पण ती होताना दिसत नाही. आपण ती बघू आता प्रचार सभा सुरू होतील तेव्हा लक्षात येईल.
पण सर्वच पक्षांनी जणू काही ही निवडणूक कास्ट कॉम्बिनेशन, रिलिजियस कॉम्बिनेशन यावरती घेतलेली दिसते. म्हणजे मुस्लिम बहुल वॉर्ड जे आहेत मुंबईतले आणि खास करून मुस्लिम मतदारांची संख्या जी जवळपास 20% अधिक दिसते सध्या, तर ते डिफरन्शिएटर ठरू शकतात. म्हणजे मुस्लिम मतदार कदाचित उद्धव ठाकरेंकडेही जाऊ शकतात, ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, राज ठाकरेंना ते आपलंसं करून त्यांच्याकडे जाऊ शकतात. मुस्लिम मतदार कसा वागतो या निवडणुकीत फार महत्वाचं आहे.
अगदी बरोबर आहे. आणि मुस्लिम मतदार जर आपण टक्केवारीत बघितलं तर 23.74% मुस्लिम मतदार आहे, म्हणजे 24% मुस्लिम मतदार आज मुंबईत आहे. म्हणजे हो, म्हणजे 65% मराठी मतदार आहे आणि 24% हा मुस्लिम मतदार आहे.
हो, मागच्या वेळेसपेक्षा वाढले.
बाकीचे सगळे त्याच्या खाली आहेत. पण मागच्या वेळी महाविकास आघाडी एकत्र होती, उद्धव ठाकरेंमध्ये लोकांना एक नेतृत्व दिसत होतं, मोदींच्या विरोधात बोलणारा नेता अशी उद्धव ठाकरेंची प्रतिमा झाली होती. पहिल्यांदा शिवसेना भवनात मी बघितलंय की अनेक मुस्लिम समाजाचे नेते उद्धव ठाकरेंना जाऊन भेटून आले, मातोश्रीवर जाऊन भेटून आले. त्यांना वाटतं की हा माणूस आपल्या बाजूने बोलेल. पण आता राज ठाकरेंना सोबत घेतल्यामुळे आणि राज ठाकरेंची मुस्लिम समाजाविषयीची भूमिका, मध्यंतरी माहीम दर्गे, माहीमच्या तिथे हिंदुजा हॉस्पिटलच्या मागच्या बाजूला ते समुद्रात एक हे सापडला, दुसरा हाजी अली होऊ शकता असा आरोप झाला आणि ते पाडण्यात आलं स्थळ, त्याच्यावरून जे काही वाद झाले, त्याच्यामुळे ह्या भूमिका लोकांना माहिती आहेत. त्यामुळे मुस्लिम समाज आता नेमकी काय भूमिका घेणार हे बघणं महत्वाचं आहे. दुसरं, समाजवादी पक्षाचे जे नेते अबू आझमी, त्यांनी सांगितलं आम्ही स्वतंत्र लढणार आहोत. आणि भाजपने एक फार उत्तम खेळी केलेली आहे याच्यात की नवाब मलिक हे आमचे नेते आमच्या प्रचाराचे हे होऊ शकत नाहीत, आम्ही त्यांच्याशी चर्चा करणार नाही असा स्टँड घेतला. ह्याचं कारण काय आहे तर नवाब मलिकांना भाजपने सांगितलं की तुम्ही मुस्लिम बहुल मतदारसंघावर कॉन्सन्ट्रेशन करा, जिथे जिथे अबू आझमी उमेदवार उभे करतील तिथे तिथे तुम्ही मुस्लिम समाजाचे उमेदवार उभे करा. म्हणजे ती लढाई समाजवादी विरुद्ध अबू आझमी पार्टी विरुद्ध अजित पवारांची राष्ट्रवादी अशी होईल आणि तिथे जे काही मतांचा फरक होईल त्याच्यात मग भाजपचा उमेदवार निवडून येईल किंवा शिंदे सेनेचा निवडून येईल, अशी कदाचित खेळी याच्या मागे दिसू शकते. आता अजून उमेदवार जाहीर व्हायचे, कोण कसे कोणाविरुद्ध उभे राहणार
आम्ही लोकमत व्हिडिओसाठी एक मुस्लिम बहुल भागामध्ये लोकांचं म्हणणं ऐकून घेणारा एक शो केला. त्यामध्ये आश्चर्यकारकरित्या 90% मुस्लिम मतदारांनी सांगितलं की राज ठाकरे जर का उद्धव ठाकरेंसोबत जात असतील आणि येत असतील आणि त्या दोघांची युती असेल, ते आमच्यापर्यंत मत मागायला येत असतील, तर सुबह का भूला शाम को आता है तो उसे भूला नहीं कहते, इसलिए ठाकरे बंधुओं को हम हमारा वोट देंगे, असं 90% लोकांनी सांगितलं.
हे आश्चर्य आहे. मग असं असेल तर म्हणूनच म्हणलं की 23% मुस्लिम मतदार आहेत, ते नेमकी कोणती भूमिका बजावणार? आणि वॉर्डाच्या निवडणुका 2000 4000 मतांनी फिरतात, त्याच्यामुळे हे मतदार काय करतील हा भाग आहे. त्याच्यानंतर जर आकडेवारीतच सांगायचं तर
मुस्लिम मतदारांमध्ये एक इच्छा दिसली त्यांची की आम्हाला सुरक्षितता पाहिजे मुंबईमध्ये.
मी एक आकडेवारी सांगायची ना आशिष, तर उत्तर भारतीय मतदार 4% आहे, गुजराती राजस्थानी मतदार 12% आहे आणि पंजाबी उत्तर भारतीय त्याच्यात काही प्रमाणे दक्षिण भारतीय मतदार काही आहे.
हो.
हे सगळे जर बघितले तर हे थोडे थोडे जरी असले तरी कोणाच्या बाजूनी मतं फिरतील हे आज सांगणं कठीण आहे. पण एवढं नक्की आहे की या निवडणुकीमध्ये दोन ठाकरे विरुद्ध भाजप आणि शिंदे सेना, याच्यात आता शिंदे सेनेच्या बाबतीत आता त्यांचेच काही नेते खाजगीत सांगतात की अहो आमच्याकडे शाखा प्रमुख सुद्धा नाही आहेत, आमच्याकडे ग्राउंडवर कार्यकर्ते पण नाही आहेत, आम्हाला ठीक आहे आमच्याजवळ एवढे नगरसेवक आले आजी माजी, पण त्यांना तिकीटही आम्ही देऊ शकत नाही.
हो.
आता ते आकडेवारीत जर सांगायची झालं ना आशिष, तर मी तेही सांगू शकतो की 2017
मला या निमित्ताने एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, तुम्ही आकडेवारी सांगा. शिंदे सेना मुंबईमध्ये भाजपसाठी ऍडव्हान्टेज ठरेल की लायबिलिटी?
ती ऍडव्हान्टेज लायबिलिटी याहीपेक्षा शिंदे सेना ही भाजपला नुकसान करणारी नसेल, पण थोडा बहुत फायदा नक्की होईल आणि त्याचा फक्त मुंबईत नाही, ठाण्यात फायदा होईल त्यांना शिंदेना सोबत घेण्याचा, कल्याण डोंबिवलीमध्ये होईल, वसईमध्ये त्यांना फायदा होईल, वसईमध्ये भाजपला नाहीतरी हे करायचंच आहे. आपण जर बघितलं ना तर पालघर जिल्हा आणि ठाणे जिल्हा इथे हळूहळू भाजपने स्वतःच पाय रोवायला सुरुवात केली आहे. आजच ठाणे जिल्ह्यात 9 आमदार भाजपचे आहेत. पालघर त्यांना करायचंय कारण पालघरला वाढवण पोर्ट होत आहे, तिथे मोठ्या प्रमाणावर इंडस्ट्री आणायची आहे. वाढवण पोर्ट झालं की तिथे नवीन विमानतळ करायचं असं मुख्यमंत्र्यांनी घोषित केलेलं आहे. ते नवीन विमानतळ जेव्हा होईल तेव्हा होईल, पण पुढची काय व्हिजन आहे भाजपची हे त्याच्यातून लक्षात येतं. तेवढी व्हिजन सुद्धा मुंबईविषयी कोणी मांडताना दिसत नाही. स्वच्छ मुंबई हा म्हणजे स्वच्छ शहर या स्पर्धेमध्ये नवी मुंबई एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा पहिली आली. मुंबई काय येत नाही पहिली, मुंबई पहिल्या 10 मध्येही दिसत नाही. हे मुद्दे मांडायला जे पाहिजे ते विरोधकांनी कधीच मांडण्याचा प्रयत्न केला नाही. आणि मग आम्ही हारलो की भाजपने मतांचं काहीतरी गडबड केली, बोगस मतदान याद्या केल्या, हे नावं ठेवायला ठीक आहे, पण आपण काय केलं हेही आपण बघितलं पाहिजे ना.
अगदी बरोबर. एक शेवटचा प्रश्न राहून राहून विचारतो, कारण प्रेक्षक त्याच प्रश्नाचा आग्रह धरतायत की ठाकरे बंधू कधी घोषणा करणार आहेत, कधी एकत्रित येणार आहेत? प्रेक्षकांना एवढी उत्सुकता आहे की राज ठाकरे जर का भाजपच्या विरोधात आक्रमक नाही झाले तर मग उद्धव ठाकरेंबरोबर येऊ नये, राज ठाकरेंचा फायदा काय, असंही ते विचारतायत.
अगदी. आता ते दोन कधी येणार एकत्र हे जसं त्या दोघांनाच माहिती होतं आणि ते एकत्र आले, तसे ते दोघे एकत्र घोषणा कधी करणार हेही त्या दोघांनाच माहिती आहे. पण एवढं नक्की आहे की आता वेळ फार कमी आहे, उमेदवारी अर्ज भरायची सुरुवात करावी लागेल, नावं फायनल करावी लागतील. त्यामुळे येत्या 2-3 दिवसात मला असं वाटतं की पुढच्या आठवड्यामध्ये ते दोघे एकत्र येतील, एकत्र यादी जाहीर करतील, एक मोठा मेळावा घेतील आणि घोषणा करतील, काय काय करायचंय तेही सांगतील, उमेदवारांच्या याद्या जाहीर करतील. हे पुढच्या आठवड्यात, पुढचा आठवडा हा राजकीय दृष्ट्या मुंबईत फार उलाढालीचा असेल आणि फार
आपली झोप घालवणारा असं नाही,
आपली झोप घालवणारा असेल एवढं नक्की. पण एवढं
एक शेवटी राहवलं जात नाही. अतुल कुलकर्णी, तुम्हीच पहिल्यांदा बातमी दिली होती की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या मनस्थितीत आहेत आणि कदाचित आता सोमवार नंतर कधीही दोन्ही ठाकरे बंधू अधिकृतपणे युतीची घोषणा करू शकतात, एकत्र येऊ शकतात. हा एक नाही म्हटलं तरी 8-9 महिन्याचा हा सगळा पल्ला आहे. पहिली बातमी ते आता त्या बातमीला मूर्त स्वरूप येईल पुढच्या आठवड्यात किंवा हू नोज उद्या परवाही होईल. हे कसं वाटतं?
दोन ठाकरे बंधू एकत्र येणं हे मराठी, एक लक्षात घ्या, मुंबईमध्ये कोण पाहिजे तर मुंबईत ठाकरे पाहिजे, ही कधीपासूनची भावना आहे लोकांच्या मनातली, त्याला अनेक वर्ष झाली. बाळासाहेब ठाकरेंपासूनची ती भावना होती आणि बाळासाहेबांना त्यांच्या बाबतीत ते प्रत्येकाला त्याची ओळख असो नसो, प्रत्येकाला बाळासाहेब आपले वाटायचे. म्हणजे कोणी त्यांना भेटायला गेलं, एखादा काही अडचण मांडायला गेलं की ते त्याचं ऐकून घ्यायचे, त्याच्याशी बोलायचे आणि त्यांना असं वाटायचं अरे हा आपला माणूस आहे, आपल्यासाठी बोलतो. ही भावना बाळासाहेबांनी अख्ख्या मुंबईत म्हणजे छोट्या कार्यकर्त्यापासून ते मोठ्या राजकारण्यांपर्यंत सगळ्यांच्या बाबतीत केली होती. आणि त्यांच्या बोलण्याची एक वेगळी शैली होती, भूमिका घेण्याची एक वेगळी पद्धत होती. ते गुण थोडे बहुत राज ठाकरेंमध्ये दिसतात, आक्रमकपणा दिसतो तो. उद्धव ठाकरे थोडेसे तसे स्वभावाने माइल्ड आहेत, ते एकदम फार आक्रमकपणे बोलत नाहीत, पण मोदींवर बोलताना मात्र ते नक्की फार खुलून बोलतात. हे गेल्या काही सभांमधून आपल्या लक्षात आलेलं आहे. पण एवढं नक्की आहे की हे दोघं एकत्र येणं हे प्रत्येक मराठी माणसाला चांगलंच वाटेल. पण त्या मराठी माणसा म्हणजे त्या मराठी माणसांमध्ये भाजपला मतदान करणाराही माणूस आहे, काँग्रेसला मतदान करणाराही माणूस आहे, आणि शेवटी मराठी माणूस असा आहे ना की त्याला कोणाचं घर तुटलं तर वाईट वाटतं, ओळखीचं असो नसो, अरे अरे त्याचं वाईट झालं आपण म्हणतो. कोणाचं घर जोडलं गेलं, कोणाचं घर दोन भाऊ एकत्र आले, त्याला वाटतं अरे वा वा बरं झालं, चांगलं झालं, दोघं एकत्र आले. हा मराठी माणसाचा स्वभाव आहे, त्या स्वभावानुसार त्याला चांगलं वाटणं हे स्वाभाविक आहे. आता ते चांगलं वाटणं आणि ते मतांमध्ये परावर्तित होणं ह्याच्यात बरंच अंतर आहे. ते कसं अंतर पार केलं जाईल, कोण किती अंतर पार करेल, हे मात्र आता येत्या काही दिवसात आपल्याला लक्षात येईल.
याच नोटवरती मी थांबतोय. अतुलजी, महिनाभराचा काळ आहे, या महिन्यात अनेक वेळा असेच भेटूया आणि वेळोवेळी प्रत्येक टप्प्यावरती तुमचं विश्लेषण ऐकून घेऊया. आता इथंच थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.